औचित्य सभापती महोदय औचित्याचा मुद्दा मांडण्यास क्रमांक एक महसूल विभाग मौजे भोसरी तालुका माडा जिल्हा सोलापूर येथील भूमापन क्रमांक उपविभाग चाळीस चार पन्नास हा अ हा प्लॉट बिनशेती क्षेत्र टू पॉइंट सेव्हन्टी टू बाबत फसवणूक झाल्याबद्दल सोलापूर जिल्ह्यातील म्हाडा तालुक्यातील मौजे भोसरी येथील भूमापन क्रमांक व उपविभाग एकोणतीस चार पन्नास अ हा प्लॉट टू पॉइंट सेवन फाय बाबत फसवणूक झाल्याने भूमापन क्रमांक व उपविभाग एकोणचाळीस चार गट मौजे भोसरी कुर्डुवाडी तालुका म्हाडा सोलापूर ही जागा नगर रचना यांच्याकडून मोजणी करण्यात यावी अशी मागणी खरीदार खरेदीदारांनी करणे या जागेमध्ये अनियमित करण्यात आल्याने सामान्याची मोठ्या प्रमाणात फसवणूक या कैल मोटे यांची जमीन खरेदी व्यवहार फसवणूक केल्याप्रकरणी दोषी कारवाई दोषींवर कारवाई करण्याबाबत निर्देश निवेदन लोकप्रतिनिधींनी या मान्य मुख्यमंत्री गृहमंत्री मोदयांना दिनांक पाच सप्टेंबर रोजी हा? दोन हजार तेवीस रोजी या त्या सुमारास देणे श्री कैलास कुमार भीमराव मोठे राहणार कुडवाई तालुका जिल्हा सोलापूर यांनी मौजे भोसरे तालुका जिल्हा सोलापूर येथील नंबर येथील नंबर एकोणचाळीस चार प्लॉट पन्नास संपूर्ण क्षेत्र टू पॉईंट सेवन्टी टू चौरस मीटर ही बिनशेती खुली प्लॉट जागा शिंदू राजाराम भोसले संदीप राजाराम भोसले व सतीश राजाराम भोसले यांच्याकडून खरेदी खताद्वारे विकत घेतली असणे सदर प्लॉटची किंमत दिनांक सात दोन हजार देण्यात येणे परंतु खरेदी खत लिहून देणारे सिंधू राजाराम भोसले संदीप राजाराम भोसले व सतीश राजाराम भोसले यांनी चुकीचा लेआउट दाखवून प्रत्यक्षात दाखवलेली जागा विक्री न करता दुसरी जागा श्री कैलास कुमार मोठे यांना विकून त्यांची फसवणूक केली असल्याची तक्रार श्री कैलास कुमार मोटे यांनी करणे सदरच्या जमीन खरेदी व्यवहार संपूर्ण चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी श्री मोटे यांनी केली असणे याबाबत औचित्याच्या मुद्द्या मी सभागृहापुढे मांडत आहे